नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlog सर्वांचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे आलू वडी. तर बरेच जणांच्या कमेंट पण आहेत कारल्याची रेसिपी करायची आहे बरं का, पण आज आलूची पानं मी काल मार्केटला गेली होती, तर ती करायचं करायचं म्हणून सुकून चालते, त्यामुळे मला आज करूच या. तर यात मिरची तोडून घेतली मी. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल. आणि माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, कारण का तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे मला सध्या तरी सध्या तरी म्हणजे कायमच तुमचे सपोर्ट पाहिजे. तर माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात की नाही कमेंट करायला विसरू नका. आणि आता झालं आहे टायमिंग, आता वाजले तर साडेपाच. तर मग चालले आवरायचं स्वयंपाकाचं. पहिले आलूवडी वगैरे बनवून घेणार, मग स्वयंपाकाला लागायचं. तर इथे लसूण हे एक्स्ट्रा करून ठेवते मसाला, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इमर्जन्सी झाला ना तर मग ठेचा ठेच्याची फोडणी जरी मारली ना एखाद्या भाजीला तरी खूप छान लागतं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही मी मिरची आणि लसूण घेतले, तर तुम्ही कोथिंबीर असेल कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आणि लसूण सोलायची ट्रिक मी कायम तुम्हाला सांगत असते. लसूण सोलायला कंटाळा येतं तर हे घ्यायचं असं सुरी, काय मी सांगत असते, इथून मधून चिर केली ना की असं लसूण सोलला जातं बघा, इकडे साल आणि इकडे लसूण. आणि काय नाही, एकदम सोपी पद्धत आहे बरं का आलूवडी बनवायची, एकदम सोपी पद्धत, म्हणजे काहीच नाही त्यात, काय फक्त यूज करायचे नेमकेच पदार्थ आहेत ते यूज करायला आपल्या घरातच असतातच, घरात आपल्या डेली असतात, तर तेच पदार्थ यूज करायचे. फक्त एखादा पदार्थ बनवताना मूड पाहिजे, मूड असला की पदार्थ पण छान होतात. तर आज आवरले लवकर, तर रेसिपी पण होईल आणि ब्लॉग पण होऊन जाईल. कारण का रोज एक प्रश्न पडलेला असते, जसं आपण संध्याकाळी बोलतो ना, हां संध्याकाळ झाल्यानंतर एक प्रश्न जसा पडतो आपल्याला की अरे भाजी कोणती करायची, तसाच प्रश्न मला रोज पडतं की ब्लॉग कसला करायचा का. तर मग बाहेर जायला होत नाही, जेव्हा जाते त्यावेळेस करते व्हिडिओ वगैरे.
थोडीच घेतली, चिंच दिसत नाही, थोडीच घेतले एकदम तुम्हाला म्हणजे आंबट आंबटपणासाठी. परत ती घालून घ्यायची, का माहिती आहे का, कारण का ते चिंचच्या घाण चिंचची तशीच असते त्याच्यात, त्यामुळे घेताना घालून घ्यायचं. घालून काय नाही, एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोपी, फक्त केलं पाहिजे. तर यात थोडंसं तांदळाचं पीठ घेतलंय, नमक, जिरा, कोल्हापुरी चटणी, हळद, मसाला. हा आगरी मसाला आहे बरं का, आगरी मसाला यूज करा. काय ना मसाले तुम्ही टाकत तसं असते, चव लागते, आपल्याकडे असेल तसं टाका. आणि हा आपण आता मिरचीचा केला होता, थोडंच टाका तुमच्या ह्याने. आणि हा पाणी बघा चिंचेचा आहे. तर याच्यात तुम्ही सफेद तील सुद्धा यूज करू शकता. सफेद तील, पाणी थोडं थोडंच घ्यायचं, कारण आपल्याला ते पानाला लावायचं आहे. त्याच्यात तेल यूज केले ना, सफेद तेल छान लागतं वडी आणखीन, पण माझ्याकडे नाही येत सध्या, त्यामध्ये मी नाही टाकले. तर असल्यानंतर तुम्ही नक्की टाका, परत छान लागतं ते.
तर झालेत आपले हे तयार, दोन गोले केलेत मी. तर आता बघूया कशी होते वडी. आणि ही एकदम सोपी पद्धत आहे, तर नक्की ट्राय करा तुम्ही सर्वांनी. आणि तिकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे वडीसाठी, ते दाखवते. ते पाणी तापले बहुतेक, त्यामुळे ते लागलं आवाज करायला. पाणी तापले पाणी. तर नक्की ब्लॉग पूर्ण बघा आणि हा ब्लॉग आवडेल असं मला वाटते तुम्हाला, तर नक्की कमेंट वगैरे करा. काही चुकलं वगैरे असेल तर ताईंनो नक्की सांगा, कारण का अजून मला एवढं काही रेसिपीचं नॉलेज वगैरे नाही काही, पण हा मी जशी रोज करते तसंच मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काय होतं माहिती आहे का, प्रत्येक काही वेळेस आपल्या घरात असते नसते, त्यामुळे बनवायचं राहते, बनवायचं आज बनवायचं उद्या बनवायचं जे राहते तसं. आता वड्या तिकडे शिजेपर्यंत जेवणाची तर तयारी केली पाहिजे, कारण का टायमिंग झालेला आहे, वाजायला आले आता साडेपाच वाजून जास्त गेले असतील. त्यामुळे लवकर आवरलं की कसं लाई वगैरे घ्यायचं असतं, टायमिंग व्यवस्थित होतं. जर कामं लवकर आवरली तर बाकीची कामं पण बरोबर होतात. तर चला आता जेवणाचं पण घालूया. तर जेवायला शेवगा बनवणार आहे, शेवगाची आमटी, तर ती पण दाखवणार आहे ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू करा सर्वांनी, कारण का म्हणजे एकदम सोप्या पद्धत आपल्या घरात असते नसते हे आपल्याला माहीत असतं. तर एकदम सोप्या पद्धतीने सर्व मी केले. आता वड्यांचं पण तुम्ही बघितलं, एकदम सोप्या पद्धतीने आपल्या घरात आहे तेच पदार्थ वापरून केले. तर तीळ नव्हते माझ्याकडे तीळ, त्यामुळे मी नाही टाकले. तर तुम्ही नक्की यूज करा, खरंच तिलामुळे तर खूप छान चव येते, नक्की ट्राय करा तुम्ही. चला तर आता भात तरी ठेवलं आहे गॅसवर. तर शेवगा कॅन्सल केला आहे, का माहिती आहे का, कारण का शेवगा राहील उद्यापर्यंत, उद्या तर राहील, पण दोडका आता पूर्ण बरेच दिवस झाले त्यामुळे खराब होऊ शकतं, त्यामुळे आज दोडक्याची भाजी करणार आहे मी. नो वेस्ट, वेस्ट नो.
तर दोडका बनवणार आहे, मुगाची डाळ घेतली, मुगाची डाळ घेतली ना की एक नंबर होतं. तर नक्की ट्राय करा एकदा रेसिपी. काय नाही, सोपीच आहे, पण सोपंच असते सगळं. तरी काढलं थोडं थोडं काढायचं, जास्त नाही काढायचं, कवळा येते त्यामुळे काय नाही काढायचं. तर आता चिरून घेतलं आहे बारीक एकदम दोडका, असं बारीक चिरायचा म्हणजे शिज बारीक चिरायचा म्हणजे शिजला ना की छान होत छान होतं. एकदा ट्राय करा ही दोडका आणि मुगाची डाळ. तर आता धुवून शिजत ठेवायचं, शिजवणार आहे इंडक्शनवरच, पण काय आता त्याच्यावर वडे त्यामुळे बघूया. ह्याच्यामध्ये दोडका घेतलेला आहे मी, दोडका बारीक चिरून घेतलेला आहे एकदम, आणि मुगाची डाळ आहे खाली, मुगाची डाळ पण थोडी घेतली मी, कारण का जसे तुमच्या घरात माणसं असतील तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर यात पाणी आहे त्यामुळे ते जास्त दिसत असेल. आणि त्याच्यात हा टॅमॅटो पण छोटा टॅमॅटो मी यूज करणार आहे, कारण का मग फोडणीला फक्त खरडा वगैरे दिला ना फोडणीला तर मग कांदा वगैरे बाकीची काही ह्याची गरज नाही, कारण का डालीसारखंच करायचं आहे, फक्त त्यात दोडकं टाकणार आहे. आणि तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही त्यात तिखटसुद्धा टाकू शकता, नाहीतर मग हळदी पाहिजे असेल तर नुसतं हळदीमध्ये सुद्धा करू शकता, दोन्ही पण छान लागतं. तर मी आता माझं चाललं प्लॅनिंग, खरडा आहे त्यामुळे मी तिखट वगैरे बघते, जमलं तर थोडंही लाल तिखट यूज करेन, थोडं कलरला लाल तिखट यूज करेन. तर नक्की ही पण रेसिपी करा, ही तर खरंच बेस्ट आहे आणि वडीची पण बेस्ट आहे, सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर नक्की ट्राय करा आपलं डाल आणि दोडका आमटी आणि आपली आलूवडी. तर आता भात तर झालाय, भात आता शिट्टी मारायला लागलाय. हे मी उकडून घेणार आहे, दोडका आणि डाळ शिजवून घेणार आहे, त्याच्यामध्येच हे टॅमॅटो वगैरे मी टाकणार आहे आणि फक्त फोडणीला खरडा यूज करणार आहे आणि बाकीचे मसाले. तर हे सर्व मस्त गीर शिजवून घ्यायचं. हे गीर शिजवून घेतल्यानंतर छान लागतं, कारण का टेस्ट पूर्ण उतारलेली असते, त्यामध्ये नक्की ट्राय करा ही पण रेसिपी.
तर इकडे डाळ आणि दोडका शिजत ठेवला आहे. तर आता शिजवताना नमक, हळद आणि टॅमॅटो हे तिन्ही पण टाकायचे आणि शिजवून घ्यायचं आहे. कोणतेही पदार्थ म्हणजे ज्यावेळेस उकडून घेतो त्यावेळेस नमक आणि हळद टाकली ना की चव ती वेगळीच येते. तर नक्की ट्राय करून बघा. आणि ही कसं आहे, डाळ असल्यामुळे ते उकळलं ना की वर येतं, त्यामुळे त्याच्यामध्ये आधीच एक चमचा वगैरे काहीतरी टाकून ठेवलं तरी चालते. तर मी तशीच करते, म्हणजे ते वर येत नाही. अशी मी गडबडीत असल्यानंतर. तर इथे आपल्या वड्या बघा झालेल्या आहेत. तर आता त्या गार झाल्यानंतर मग चिरून घेणार आहे मी. एक नंबर शाहरुख खान तर अशा प्रकारे मी आता वडी कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप लेअर मस्त छान आल्या, कारण का लेअरचीच केलेली आहे वडी मी. तर आता फ्राय करायचं आहे मस्त तेलामध्ये, थोडं तेल टाकून मग फ्राय करणार आहे. झालेल्या आहेत वड्या आणि वास तर सुगंध एक नंबर, एक नंबर म्हणजे खरंच एक नंबर. असं वाटतं तर खावं, पण परत संपतील. एकदा का चटक लागली का ते कसं संपून जातं, त्यामुळे जेवताना आता खायचं. तर या सर्वांनी आलू वडी खायला, माझ्या तोंडाला पाणी सुटलं. तर याच्यात तेल तेल तेलामध्ये तेल गरम केलं आणि त्याच्यात खरडा, आपण खरडा तयार केला होता मिरचीचा, मिरची आणि लसूणचा, तो टाकून हळद आणि हळद थोडं तिखट ते टाकलं आणि कढीपत्ता. जशी आपण फोडणी मारतो तशीच, फक्त कांदा वगैरे काही यूज केलेला नाही आहे. आणि त्यात हळद आणि आगरी मसाला या म्हणजे आमच्या आईने दिलेला तो थोडा यूज केला आहे तिखटपणासाठी. तर खमंग असा वास पण सुटलेला आहे. आणि हे आता आपण शिजवून घेतलेलं दोडका आणि मूगडाळ.
तर नक्की ही पण रेसिपी नक्की सर्वांनी ट्राय करा, खूप छान लागतं. भातासोबत तर एक नंबर लागते, भात चपाती भाकरी छान लागते. आणि खरडा टाकलेला आहे त्यामुळे मी काय जास्त तिखट यूज केलेलं नाही आहे. तर इकडे आपली डाळ शिजत आहे आणि आता बाकी सर्व झालेलं आहे. भांड्यांचा ढीग आहे, कारण का एखादा पदार्थ बोललो की भांड्यांचा ढीग तर निघतेच. तर हे आता पूर्ण शिजल्यानंतर छान शिजलं पाहिजे, शिजल्यानंतर छान लागते. नक्की ट्राय करा तुम्ही पण ही भाजी. भाजी म्हणजे आमटी, डाळ आणि दोडका मिक्स. आजचा माझ्या आलूवडींची रेसिपी आणि डाळ तडका म्हणजे कसं वाटलं नक्की सांगा. दोडक्याची डाळ म्हणजे दोडक्या दोडका आणि त्यात मुगाची डाळ असा मी ब्लॉग केला होता. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर आता सर्व आवरलेलं आहे किचनमधलं, आता डाळ पण शिजून झालेली आहे. तर नक्की ट्राय करा, छान लागतं बरं का, खरंच छान लागतं. तर बाकी सर्व आवरलेलं आहे मी आणि आता भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. झालेलं आहे आवरून सर्व जिथल्या तिथं. तर चला बाय, टेक केअर. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका.